नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कडाक्याच्या थंडीत केवायसीसाठी महिलांच्या रात्रीलाच बँकेसमोर रांगा. हदगाव येथील एस बी आय बँकेने पर्यायी व्यवस्था करण्याची मागणी. शासनाच्या असंख्य योजनेमधून मिळणारे अनुदान बँकेत जमा होते, पण बँक खात्याची केवायसी नसेल तर ते पैसे जमाच होत नाहीत. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म असंख्य महिलांनी भरलेत, पण केवायसी नसल्याने सदर रक्कम खात्यात जमा होत नसल्याने केवायसीसाठी बँकेसमोर दिवसभर रांगाच रांगा लागत आहेत. दिवसभरात केवळ चाळीसच महिलांची केवायसी होत असल्याने दिवसभर नंबर लावून पुन्हा उद्या येण्यापेक्षा बँकेच्या समोर उरलेल्या महिला मुक्कामी थांबून कडाक्याच्या थंडीत रात्र काढत आहेत. बँक एक, ग्राहक हजारो, यामुळे बँक कर्मचाऱ्यांचीही चांगलीच दमछाक होताना दिसत आहे. याबाबत आमदार बाबूराव कदम यांच्याशी बातचीत केली असता मी यावर लवकरच काहीतरी मार्ग काढून केवायसी करणे कसे सोयीस्कर होईल यासाठी नक्की प्रयत्न करेन, असा शब्द त्यांनी दिला. आलेल्या खातेदारांचे कागदपत्र घेऊन त्यांना टोकन नंबर व केवायसीची तारीख वेळ दिल्यास खातेदारांची गैरसोय टळू शकते, अशी प्रतिक्रिया काही खातेदारांनी व्यक्त केली.
मावशी, या टायमाला कसं काय आल्या तुम्ही इथं?
आम्ही केवायसीसाठी आलो.
के वाय सीसाठी?
हो, एक मे पाच सहा खेप झाला आम्ही आलो, केवायसी ऑफिस झाली नाही.
हां. हां.
त्याच्यामुळं आम्ही रात्रीला प पाच वाजता नंबर लावला आज.
आता नऊ वाजलेत नाईटचे.
आम्ही
आता उद्या अकरा वाजता बँक खुलणार.
हां, आज आम्ही सोमवारी आज पाच वाजता आलो, मंगळवारची आम्हाला मंगळवार दिला आहे बायासाठी.
हां हां.
तर आम्ही केवायसीसाठी येऊन झोपलो आज.
आता तुम्ही के वाय सीसाठी येऊन झोपले. आता फॉर्म किती घ्यायलेत?
फार्म फार्म चाळीस.
फॉर्म चाळीस घ्यायलेत. आता बाया हात सत्तर ऐंशी बाया हात. आता परत किती बाया जाणार याच्यातून?
आणि बाकीचे बाकीचे बाय वापस आहे.
बाकीचे वापस जातात. मग त्याचा आता नाईटला येऊन नाही काय उपयोग?
काहीच काहीच
हां, वापसच जाणार आहात.
हा, आम्ही शनिवारी तीनदा आलो तर आम्ही चार वाजता ऑफिस बंद होत.
आता तुमच्या याच्यात काही काही बाया लहान लहान लेकरं घेऊन आले तर
हो.
मग त्याचा उपयोग काहीतरी हो ना.
हा, त्याचा उपयोग होईना झाला म्हणून ते जागरून टाकायलो आम्ही, झोपायलो ती.
आतापासून बाया येऊन नाही तुमचा काय उपयोग आहे?
हां, थांबा थांबा.
कशामुळे आले तुम्ही? म्हणजे आता या टायमाला कशासाठी आले तुम्ही इथं?
के वाय सीसाठी
केवायसीची बारी उद्याची सकाळची लावायची.
उद्या सकाळची बारी आत्तापासून.
हो,
आता किती बाया आता तुम्ही?
आम्ही सत्तर बाया झाल्या आता.
सत्तर झाल्या.
आणि फॉर्म किती घ्यायलेत?
हा,
फॉर्म फॉर्म किती घ्यायलेत?
चाळीस.
फॉर्म चाळीसच घ्यायला.
चाळीस फॉर्म. आता परत तीस बाया जाणार. आता तुम्ही नाईटला राहून तुमचा उपयोग काय?
उपयोग काय आता? ज्याचा नंबर आहे चाळीस आता एक पासून तर चाळीस पर्यंत मोजून घ्यायले तर.
आतापर्यंत किती वेळ आले तुम्ही?
सहा बारा झाली याला.
सहा बाऱ्या झाल्या.
हो.
आणि नंबर लागणार नाही.
नाही लागला.
हदगाव प्रतिनिधी प्रशांत खंदारे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.